हॅलो, हां बोल गं, काय आता? अच्छा शॉपिंगला चालली तू, तुझ्यासाठी पैसे पाहिजे का? अगं माझ्याकडे पैसे नाही आता. अच्छा मैत्रीण चालल्या, ठीक आहे, मी पाहतो घरी आणि पाठवतो मग. पण माझी मिसेस पण घरी आहे. हो का, ठीक आहे, मी तुझ्या फोनपे पाठवतो परी घरी गेल्यानंतर. हां ठीक आहे.
इतका वेळ कसा लागला? कुठे गेले होते तुम्ही?
अगं तुझ्यामुळेच उशीर झाला.
ते कसं काय?
अगं ते असं झालं की त्या म- मित्राची पार्टी होती आणि त्या पार्टीमध्ये आणि जेवण केले आणि बिल काढायच्या वेळेस ते सर्वांनी मोबाईल दाखवायला लावले की कोणाची बायको सुंदर असेल तो बिल देईल.
हां. हं. हं.
मग मी काय केलं की मी कसं खिशातला मोबाईल काढला आणि त्यांना दाखवला.
हं.
आणि ज्याच्या बायको सुंदर प्रत्येकाचा फोटो पाहिला तर ते सर्व माझे मित्र म्हणू लागले की तुझीच बायको सुंदर आहे आणि तुलाच बिल द्यायला लागेल.
हां.
मी म्हटलं मी देणार नाही. ते
का बरं नाही दिलं तुम्ही बिल?
अगं माझ्याकडे पैसे नव्हते ते मग तरी माझ्या खिशात दोन हजार मी त्यांना दिले, पण बाकी पाच हजार बाकी राहिले, सात हजार बिल झालं. म्हणून मी त्यांना म्हटलं मी देणार नाही. म्हणून मी अरे बिल पैसे द्यायचे नव्हते ना माझ्याकडे.
का बरं? ते का बरं? माझ्याकडे आहेत ना पैसे, मी देते ना. तुम्हाला वाटत नाही का तुमची बायको सुंदर दिसली पाहिजे?
हो का,
मग का त्यांच्याच बायका सुंदर वाटत का तुम्हाला?
असं का, मग दे मग पैसे, मी तोंडावर मारतो फेकून त्या.
देतो पैसे घेऊन दे. हे घ्या पैसे. मारा त्याच्या तोंडावर फेकून.
हा आता ठीक आहे, आता मी त्या तोंडावर पैसे फेकून मारतो.
हो ठीक आहे, जा.
हॅलो, अगं जमलं का? आता मी पाठवतो तुझ्या फोन पे पैसे. आता मी बायको जोडून चॅटीने पैसे केले, तुझ्या फोन पे पाठवतो. ठीक आहे, ठीक आहे.